जळगावात आदिवासी कोळी समाज बांधवांच्या आंदोलनस्थळी शिवसेना शिंदे गटाचे आमदार लता कोळी यांची भेट. आंदोलनात बसलेल्या उपोषणकर्त्यांशी चर्चा करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागण्यांबाबत पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासाठी विविध मागण्यांसाठी गेल्या सहा दिवसांपासून कोळी समाज बांधवांचं सुरू आहे आमरण अन्नत्याग उपोषण. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी गेल्या सहा दिवसांपासून कोळी समाज बांधवांचं सुरू जळगावातील शिवतीर्थ मैदानावर आमरण अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आंदोलनस्थळी शिवसेना शिंदे गटाचे आमदार लता सोनवणे यांची भेट दिली. आमदार लता सोनवणे यांनी आंदोलनस्थळी कोळी समाज बांधवांच्या मागण्यांबाबत चर्चा केली. मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून होळी समाजाला कोळी समाजाला न्याय मिळवून देणार असल्याचे आश्वासन यावेळी आमदार लता सोनवणे यांनी कोळी समाज बांधवांना दिले. आमदार लता सोनवणे यांच्यासोबत यावेळी त्यांचे पती माजी आमदार प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत सोनवणे यांचीही उपस्थिती होती.
आज आमचे आदिवासी टोकरी कोळी जमातीतील आमचे नेते आदरणीय चंद्रकांत सोनवणे सर, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी लताताई वहिनी चोपड्याचे आमदार, आज आमच्या आमरण अन्नत्याग उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी पाठिंबा देण्यासाठी ते आलेले आहेत व आम्ही काही दोन गोष्टी त्यांना सांगितल्या की जे प्रकरणामध्ये बुवा व्हॅलिड जे कागदपत्र लावले असतील ते प्रकरण तुम्ही काढून द्यावे अशी आम्ही विनंती केली. तर अण्णा साहेबांनी सरळ सरळ जिल्हाधिकारी साहेबांना पण फोन लावला आणि प्रांतांना पण फोन लावला की जे प्रकरण चांगले असतील तुम्ही तात्काळ ते प्रकरण निकाली लावा आणि प्रांत साहेबांनी होकार दर्शवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
प्रत्येकजण आपल्या न्यायासाठी ना हक्कासाठी प्रयत्नशील असतो. आदिवासी टोकरे कोळी समाज, महादेव कोळी समाज, मल्हार कोळी समाज ह्या साऱ्यांच्या मागण्या आहेच पूर्वीपासून आणि आम्ही या सभागृहातही सातत्याने मागितल्या आहेत. पण काही टेक्निकल अडचणीमुळे अडचणी येत आहेत. आता हे उपोषणकर्त्यांना भेट देण्यासाठी आलो होतो. यांच्यासमोरच मी प्रांत अधिकाऱ्यांना विनंती केली आणि बुवा जे जेन्युअन आहे की डॉक्युमेंट ऑलरेडी आहे त्यांना आपण द्यावं अशी त्यांना सूचना केली. तर साहेबांनी सांगितलं मी बघून घेतो आणि त्याप्रमाणे योग्य ते न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहील. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही वारंवार या संदर्भातही सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय ज्याला भोकर पुलाच्या भूमिपूजनाला आले होते त्यावेळेलाही सुद्धा मी मागणी केली होती. पण शेवटी कायदा आहे. आपण बघता आहात की महाराष्ट्रातला एक मोठा समाज ते सातत्याने कास्ट सर्टिफिकेट भेटावं म्हणून प्रयत्नशील, त्यांच्या समोरच्या ज्या अडचणी तशाच अडचणी काही आमच्या समाजाच्या संदर्भात सुद्धा आहेत. त्यातनं मार्ग आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काढण्याचा प्रयत्न करतायत आणि नक्की निघतील. पण काही गोष्टी अशा असतात की ते जे पाहिजे अपेक्षित आहे त्याच्यात बसलं तर नक्की त्या सर्टिफिकेटाचा मार्ग मोकळा होईल. आमचा प्रयत्न सातत्याने सुरू.